आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांद्याचा सविस्तर आवक व बाजारभाव पाहणार आहोत. 29 जून 2024 रोजीचे शनिवारचे नेवासा घोडेगावमध्ये कांदा आवक 45,585 पिशवी म्हणजे 255 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 2900 ते 3000 रुपये या भावाने फुल गोळे कांदे विकले गेले, तर अपवाद कांदे 3100 ते 3200ने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. वक्कल मोठे माल 2750 ते 2850 रुपये, मीडियम मोठा 2650 ते 2750 रुपये, गोल्टी 1800 ते 2200 रुपये, गोल्टा 2200 ते 2600 रुपये असा बाजारभाव नेवासा घोडेगाव येथे होता. जोडमध्ये कमी कलर असलेले कांदे 500 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत, जोड कांदे बदले कांदे कमी कलर असलेले कांदे हे 500 ते 2200 रुपयापर्यंत विकले गेले. हे होते तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगाव येथील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.